मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल दहा शेळ्या आणि एक बोकड विक्रीसाठी आहे साबीया गोट फार्म मध्ये. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये या दहा शेळ्या आणि एक बोकड आहे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height सर्व काही एकदम टॉप मध्ये आहे. दहा शेळ्या आणि एक बोकड, तांबडा बोकड आहे, पाहू शकता आपण. बोकड फ्रेश दोन दातावर आहे, उंची चाळीस इंच. शेळ्या काही सहा दातावर आहेत, काही फ्रेश आठ दातावर. शेळ्यांची उंची आहे पस्तीस, छत्तीस, सदोतीस. तीन ते चार महिने खात्रीशीर गाभण आहेत शेळ्या. दुधाळ वंशावळमधील आहेत सर्व. साबीया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी बीटल दहा शेळ्या आणि एक बोकड आहे. खात्रीशीर गाभण आहेत शेळ्या, तीन ते चार महिने, उंची पस्तीस, छत्तीस, सदोतीस आणि बोकड फ्रेश दोन दातावर, उंची चाळीस इंच आहे. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.